छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून भगवे नाम आम्ही ओढले होते आणि कुणाला काय माहीत त्या नावात नक्की काय दडले होते. अरे या नावाच्या ललकारीने पाचही शाया गांगरल्या. अरे या नावाच्या ललकारीने पाचही शाया गांगरल्या. आणि तुम्हीच सांगा आता आपण कोणत्या शाली पांघरल्या? महाराज खरंच समजले का? महाराज आम्ही मानले का? महाराज खरंच समजले का? महाराज आम्ही मानले का? आणि कसा होता आपला जाणता राजा हे आपण कधी जाणले का? महाराजांची स्मारकं आम्ही चौका चौकात उभारली. महाराजांची स्मारकं आम्ही चौका चौकात उभारली. खरंच सांगा तुम्ही, गडकिल्ले थोडी तरी सुधारली?